मुलींचे माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याच्या महत्त्वाबद्दल जागरूकता मोहीम सुरू. गावागावातून मुलींचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी समाज जागृतीचे घेतले जात आहेत उपक्रम. लातूर प्राथमिक शिक्षणाच्या पलीकडे असलेल्या मुलींना पाठिंबा देण्यासाठी मुलींचे माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याच्या महत्त्वाबद्दल ही जागरूकता मोहीम चोवीस जून ते पंधरा ऑगस्ट दरम्यान एकूण सत्तर गावांमध्ये राबवली जाणार आहे. या मोहिमेमध्ये आर्थिक प्रोत्साहन, सुधारित पायाभूत सुविधा, सामुदायिक सहभाग आणि बालविवाह विरोधातील कायद्यांची मजबूत अंमलबजावणी यांचा समावेश आहे. मुलींचे उच्च माध्यमिक शिक्षण करणे त्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि देशाच्या विकासासाठी महत्वाचे आहे. या संदर्भात कला पंढरी सामाजिक संस्थेच्या वतीने संस्था अध्यक्ष बी पी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यात राबवली जात असून या मोहिमेच्या पहिल्या दिवशी एकूण सतरा गावातून त्र्याहत्तर गुणवंत विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला, तर सतरा ग्रामपंचायतीला निवेदने देण्यात आली. लातूर उस्मानाबाद जिल्ह्यातील इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात येत असून त्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाबाबत जागरूकता वाढवली जात असून सामाजिक दृष्टिकोन बदलण्यावर भर दिला जात आहे. तसेच मुलींचे सक्षमीकरण करून बालविवाह, तस्करी, हिंसाचार आणि बालमजुरी यासारख्या हानिकारक प्रथांपासून मुलींचे संरक्षण करून मुलींच्या गरिबीचे चक्र खंडित करणे, आर्थिक क्षेत्र भागीदारी वाढविण्यावर मार्गदर्शन केले जात आहे. मुलींना त्यांच्या आरोग्याबद्दल शिक्षित करून आरोग्यविषयक स्थिती सुधारून सुधारणे याबाबत मार्गदर्शन केले जात आहे. मुलींच्या शिक्षणाद्वारे समुदायांना सशक्त बनवण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले जात आहे. तसेच गावागावातील ग्रामपंचायतीला गावातील मुलींचे माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतने घेऊन शासकीय योजनेच्या माध्यमातून शिक्षणासाठी पुढाकार घ्यावा व शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी याबाबत पालकांकडून सरपंचांना निवेदन देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच गावातील सुज्ञ नागरिकांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याची हमी घेण्याबाबत सह्यांची मोहीम राबवली जात आहे. तसेच इयत्ता दहावीत आणि बारावीत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या मुलींचा सन्मान करून उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. तसेच गावातील सर्व मुलींचे माध्यमिक शिक्षण पूर्ण करून तसे गावात शैक्षणिक वातावरण निर्माण करण्याची ग्रामस्थांकडून शपथ घेतली जात आहे. या मोहिमेमध्ये पालक, गावस्तरीय बाल संरक्षण यंत्रणा, शासकीय अधिकारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.